कोल्हापूरमध्ये टीईटी पेपर फोडण्याचा प्रयत्न केला गेलाय. संपूर्ण राज्यभरामध्ये आज शिक्षक पात्रता परीक्षा सुरू आहे, म्हणजेच टीईटी परीक्षा सुरू आहे. या परीक्षेचा पेपर फोडण्याच्या तयारीत असणाऱ्या टोळीचा कोल्हापुरात पर्दाफाश करण्यात आलाय. मुरगुड पोलीस आणि स्थानिक गुन्हे पथकाने नऊ जणांना ताब्यात घेतलाय. सदर टोळीची व्याप्ती फार मोठी असण्याची शक्यता मुरगुड पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा अत्यंत गांभीर्याने तपास सुरू आहे. आज राज्यभरामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेसाठी लाखो परीक्षार्थी परीक्षा शिक्षक देत होते. अनेक केंद्रांवर ही परीक्षा अत्यंत सुरळीतपणे सुरू आहे, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मात्र हाच पेपर फोडण्याचा प्रयत्न झाल्याने अनेक शिक्षक क्षेत्रात गोंधळ उडालाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये काही शाळेतील परीक्षार्थी शिक्षकांचा देखील समावेश आहे. सर्व आरोपी कागल तालुक्यातील सोनगी येथून पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या मध्ये सर्व आरोपी कागल आणि राधानगरी तालुक्यातील आहे असं दिसून येत आहे. परीक्षेनंतर पंचेचाळीस दिवसात टीईटीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील सर्व शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक केलंय. त्यामुळे यंदाच्या परीक्षेसाठी उमेदवारांची नोंदणी मोठ्या प्रमाणात झाली आहे. राज्यभरातून एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट उमेदवारांनी यासाठी अर्ज केलाय. यंदा सर्वाधिक नोंदणी ही Pune, नाशिक आणि नांदेड या जिल्ह्यातून झाली आहे. मात्र काल संध्याकाळपासून रात्रभर पोलीस ज्या आरोपींनी या टीईटी पेपर फोडण्याचा प्रयत्न केला त्यांचा तपास करत होते. अजूनही संशयित आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मात्र सध्या तरी या पोलिसांनी या टोळीला अटक केली आहे, टोळीला ताब्यात घेतलं आहे.